अतिशय यशस्वी झाला. महाराष्ट्रामध्ये परदेशी गुंतवणूक करण्याचा ओढा मोठ्या प्रमाणामध्ये जाणवला आणि यावर्षी तीन लाख त्रेपन्न हजार पेक्षा जास्त परदेशी गुंतवणुकीचे एमओयू साईन झाले. जवळपास एक ते दीड लाख आणखी एमओयू साईन करण्यासाठी लोकांनी चर्चा केली, स्वारस्य दाखवलं. एकंदरीत America, Switzerland, Singapore, South Korea मोठ्या देशांनी एमओयू साईन केले. त्याचबरोबर युएई, ओमान अशा देशांनी देखील महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करण्यासाठी इंटरेस्ट दाखवला. त्याचबरोबर R Arcelor Mittal, Nippon R Arcelor Mittal, Nippon अशा अनेक कंपन्या मला तिकडे भेटल्या, त्यांनी देखील इंटरेस्ट दाखवला आहे. जिंदाल असतील, गोदरेज असतील, अदानी असतील, त्याचबरोबर इतरही आपले जे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून देखील एफ डी आय आणि टेक्नॉलॉजी ट्रान्सफर याचे देखील करार झालेले आहेत. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर आज तीन लाख त्रेपन्न हजार कोटी पेक्षा जास्तीचे एमओयू झाले. आजही काही एमओयू झाले. त्यामुळे यावेळचा दावोस दौरा अतिशय यशस्वी झालेला आहे. गेल्या वर्षी एक लाख सदोतीस हजार एमओयू झाले होते, त्यापैकी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के एमओयू कन्व्हर्जन झाले, एक्झिक्युशन झालं त्याचं. हा मोठा म्हणजे एमओयू फक्त कागदावर न राहता प्रत्यक्षात अंमलात आले आणि यामुळे जवळपास आजच्या एमओयूमुळे दोन लाखापेक्षा जास्तीचे लोकांना नोकऱ्या मिळतील. जेम्स आणि jewellery, I T, hydrogen, green hydrogen, green energy, paper आणि पल्प, कार उद्योग अशा अनेक उद्योजकांनी डेटा सेंटर, इन्फ्रास्ट्रक्चर अशा विविध सेक्टरमध्ये गुंतवणूक केलेल्या आहेत. जेम्स आणि ज्वेलरीमध्ये तर त्यांनी स्वतः सांगितलं की एक लाखापेक्षा जास्तीच्या नोकऱ्या आमच्याकडेच मिळतील. त्यामुळे हा दौरा जो आहे हा यशस्वी झाला आणि केंद्र आणि राज्य सरकार दोघांचे जे संबंध आहेत हे संबंध एक विचारी समविचारी सरकार असलं की उद्योजक अतिशय आत्मविश्वासाने उद्योग त्याच्यामध्ये निवेश करतात, इन्व्हेस्ट करतात. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकार जेव्हा एका विचाराचे असतात, डबल इंजिन सरकार जेव्हा काम करतं तेव्हा विविध देशातले लोक अगदी निर्धास्तपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्ट करतात. त्याचा अनुभव आम्हाला इकडे आला. महाराष्ट्रामध्ये एक इकोसिस्टीम आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, गुड कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे, सगळं आहे आणि त्यामुळे एक इकोसिस्टीम तयार झालेली आहे पूर्ण. आणि या इकोसिस्टीममुळे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आजच्या या दौऱ्यामध्ये यश मिळालेलं आहे आलेलं आहे. मोदीजींचा देखील या ठिकाणी करिश्मा पाहायला मिळालेला आहे. अरे दोन मिनिटं थांबा. खरं म्हणजे यावेळचा दौरा अतिशय यशस्वी झाला, कारण आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं देखील विजन, एक त्यांचं डायना डायनामिक लीडरशिप आणि एक ग्लोबल लीडर म्हणून त्यांची आज झालेली ओळख या दावोस दौऱ्यामध्ये देखील अनेक वेळा अनेक देशातल्या लोकांनी अनुभव सांगितले एक अभिमान वाटतो की आपल्या देशाचे प्रधानमंत्री पूर्ण जगभरामध्ये त्यांचं नाव लौकिक झालं आहे, लोक आदराने त्यांचं नाव घेत आहेत आणि त्यामुळे त्याचाही फायदा आपल्या आजच्या या दावोस दौऱ्यामध्ये झालेला आहे. मोठ्या प्रमाणावर एक वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम हा एक नेटवर्किंगसाठी आणि बिझनेससाठी आणि टेक्नॉलॉजी ट्रान्सफरसाठी जगभरात काय काय सुरू आहे ते दावोसमध्ये जगभरातले लोक आलेले असल्यामुळे खूप फायदा होतो आणि महाराष्ट्राला त्याचा नक्की फायदा झालेला आहे.
विरोधी पक्षांनी टीका केलेली आहे दौऱ्यावरती, आपण त्यांना काय उत्तर देणार?
आम्ही कामातून उत्तर देऊ. या आकडे बघून त्यांचे डोळे पांढरे होतील आणि दोन लाखापेक्षा जास्तीचे रोजगार मिळतील. जेम ज्वेलरीमध्ये एक लाखापेक्षा जास्ती रोजगार मिळतील.
हिंदी में बताएं, दावोस दौरा किस तरह से यशस्वी हो चुका है?
दावोस दावोस जो दौरा है, दो दिन का दौरा था, काफ़ी कामयाब रह गया, क्योंकि महाराष्ट्र में तीन लाख तिरपन हजार से ज़्यादा, तीन लाख तिरपन हजार करोड़ से ज़्यादा के एम ओ you sign हुए हैं और इसमें अमेरिका, सिंगापुर, यू के, जर्मनी, कई देश जो है, South Africa, South Korea, Korea, U A E, कई लोगों ने इसमें हिस्सा लिया है और बहुत बड़े पैमाने में अलग अलग सेक्टर में hydro green hydrogen, green energy, infrastructure, paper and pulp और I T, port, सभी क्षेत्रों में उन्होंने इन्वेस्ट किया है। और आर्सेलर मित्तल, ओमान, ऐसे लोगों ने भी एक डेढ़ लाख रुपया इन्वेस्ट करेंगे, ऐसी भी चर्चा हुई है और ये बहुत बड़ी कामयाबी है। पिछले साल एक लाख सैंतीस हजार करोड़ का एम ओ यू हुआ था, seventy five to eighty percent का एग्जीक्यूशन हुआ था, कन्वर्जन हुआ था। ये बड़ी उपलब्धि है और इस बार लगभग दो लाख से ज़्यादा लोगों को काम मिलेगा। जेम्स एंड ज्वेलरी जो है पचास हजार रुपये का खुद उन्होंने एम ओ यू किया है और उन्होंने भी कहा है कि एक लाख से ज़्यादा वहाँ पर लोगों को रोजगार मिलेगा। जिंदाल है, गोदरेज है, अदानी है, कई लोग हैं, उन्होंने भी फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट और टेक्नोलॉजी ट्रांसफ़र का एम ओ यू किया है। ये बहुत बड़ी अच्छी बात है। और इसमें सबसे ज़्यादा मैं एक चीज़ कहूँगा कि केंद्र और राज्य सरकार की जो डबल इंजन की सरकार है उसका भी फायदा हुआ है। मोदी जी का जो विजनरी लीडर, ग्लोबल लीडर और एक डायनामिक लीडर ऐसी पहचान पूरे दुनिया में वहाँ दिखाई पड़ी, उसका भी अभिमान है हमें। कई लोगों के देशों ने मोदी जी के बारे में बहुत अच्छी बात कही और इसलिए ये जो दौरा है दावोस का पूरा फ्रूटफुल रहा है। लाखों लोगों को रोजगार मिलेगा और महाराष्ट्र की उन्नति होगी, महाराष्ट्र का विकास होगा। और इसलिए मैं सभी महाराष्ट्र की जनता से बहुत बहुत उनका अभिनंदन करता हूँ। मेरे सभी सहयोगी मंत्री जी है उनका अभिनंदन करता हूँ और हमारे उद्योग मंत्री उदय सामंत और एम I D C की जो पूरी टीम और बाकी भी जो हमारी टीम है वहाँ पर गई है, उन्होंने बहुत कोशिश की है और इसलिए मैं सभी लोगों को धन्यवाद देना चाहता हूँ, उनका अभिनंदन करता हूँ।
विपक्ष टीका करे, टिप्पणी करे, विपक्ष टीका करे.
विपक्ष विपक्ष के पास अभी कोई काम टीका टिप्पणी करने के सिवाय नहीं है। अब उनके आंकड़े जो हमारे एम ओ के आंकड़े देखने के बाद उनका मुंह बंद हो जाएगा और निश्चित रूप से एक करारा जवाब विपक्ष को ये दावोस के दौरे के माध्यम से जो इसका सक्सेस है इससे मिलेगा।
Thank you sir.
एक मिनिट.